कुणबी समाजवृद्धी संघ मुंबई विभागीय शाखेच्या माध्यमातून हा जो आक्रोश प्रचंड मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. वसई तालुक्यामध्ये तहसीलदार ऑफिसमध्ये आज प्रचंड आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि आपण पाहतोय की महिला वर्ग, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. मराठा समाजाला 2 तारखेला जो GR काढलेला आहे, या GR काढलेला GRची होळी करण्यासाठी, निषेध करण्यासाठी, हा GR रद्द करण्यासाठी हा बहुसंख्य आपला OBC वर्ग, कुणबी वर्ग या ठिकाणी जातीने हजर आहे. या ठिकाणी आपण पाहतोय एक आक्रोश मोर्चा व विरारच्या टोकापासून त्या तहसीलदार टोकापर्यंत आलेला आहे. GR काढल्यानंतर निषेध व्यक्त करण्यासाठी हा महामोर्चा या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहू शकतोय तीव्र नाराजी ह्या OBC समाजामध्ये आहे. आपण पाहू शकतोय महिला वर्ग आतुरतेने आला आहे. हा GR आजच रद्द करावा. आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 36 जिल्ह्यामध्ये आज 348, 358 तालुक्यामध्ये प्रत्येक प्रत्येक तहसीलदारामध्ये कुणबी समाजी अर्थ तथा OBC वर्गाचा महामोर्चा प्रत्येक तालुका तहसीलदारामध्ये गेलेला आहे आणि हा तालुका न्याय जनगणना झालीच पाहिजे ह्या आक्रोशाने आणि ह्या जो GR आहे रद्द करण्यासाठी हा महामोर्चा सर्वच तालुक्यामध्ये आज प्रसारित झालेला आहे. आज आपण पाहू शकतोय आज मराठा समाज महाराष्ट्रामध्ये फक्त 8% आहे आणि OBC समाज 70% OBC समाज ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आजपर्यंत जवळजवळ 48 जिल्ह्यामध्ये जे OBC समाज जागृत झाला आहे, आज तीव्र निषेध करतोय, त्याचं एकमेव कारण आहे आज 8% मराठा समाजाला जो GR काढला आहे आणि कुणब्यांमधून जे दाखले गेलेले आहेत हा दाखले आज रद्द करा आणि 58 लाख आज कुणबींमधून दाखले दिले गेलेले आहेत, ह्या दाखल्याचा निषेध करण्यासाठी आणि शिंदे समिती बरखास्त करण्यासाठी हा मोर्चा निश्चितपणे या ठिकाणी आला आहे. आपण पाहू शकतोय हा प्रचंड महामोर्चा महिला वर्ग, विद्यार्थी वर्ग आणि कुणबी समाज, समस्त OBC समाज हा आक्रोशपणे या सरकारचा निषेध करतोय. या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये निषेध व्यक्त करतोय. मुसळधार पाऊस आहे, मुसळधार पाऊस असताना सुद्धा हा लाखोच्या संख्येने मोर्चा या तहसीलदार ऑफिसमध्ये आला आहे. खरंच आज धन्यवाद या OBC समाजाचे मानावे तेवढे कमी आहेत. खरंच या कुणबी शाखा विरारच्या माध्यमातून हा महामोर्चा या ठिकाणी आलेला आहे आणि आपण काही वेळातच हा मोर्चा तहसीलदार कार्यालयामध्ये पोहोचवणार. धन्यवाद.